राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे तुरीचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती बाजारभाव मिळाला? दिनांक 12 एप्रिल 2024, बाजार समिती कारंजा, आवक 2200 क्विंटल, कमीत कमी 9900, सरसंद्र आहे 11,300, जास्तीत 12,400 रुपये क्विंटल. त्यानंतर मालेगाव वाशिम, आवक 180 क्विंटल, कमीत कमी 11,200, सरसंद्र 11,350, जास्तीत 11,500 रुपये क्विंटल. त्यानंतर देवणी, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 11,300, सरसंद्र आहे 11,350, जास्तीत 11,400 रुपये क्विंटल. हिंगोली, आवक 300 क्विंटल, कमीत कमी 10,010, सरसंद्र आहे 10,905, जास्तीत 11,800 रुपये क्विंटल. त्यानंतर मुरुम, आवक 375 क्विंटल, कमीत कमी 10,500, सरसंद्र 11,037 आणि जास्तीत जास्त दर आहे 11,575 रुपये क्विंटल. पांढरकवडा, आवक 40 क्विंटल, कमीत कमी 10,900, सरसंद्र 11,000, जास्तीत 11,600 रुपये क्विंटल. अकोला, आवक 1505 क्विंटल, कमीत कमी 8,205, सरसंद्र आहे 10,705, जास्तीत 12,445 रुपये. तर मित्रांनो 12,475 रुपये क्विंटल. अमरावती, आवक 4371 क्विंटल, कमीत कमी 11,100, सरसंद्र आहे 11,525, जास्तीत 11,950 रुपये क्विंटल. जळगाव, आवक 28 क्विंटल, कमीत कमी 8,200, सरसंद्र 10,000, जास्तीत 10,100 रुपये क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, आवक 528 क्विंटल, कमीत कमी 9,900, सरसंद्र आहे 10,445, जास्तीत 11,790 रुपये क्विंटल. नागपूर, आवक 1622 क्विंटल, कमीत कमी 9,500, सरसंद्र 11,466, जास्तीत 12,122 रुपये क्विंटल. हिंगणघाट, आवक 3779 क्विंटल, कमीत कमी 9,100, सरसंद्र आहे 10,100, जास्तीत 12,355 रुपये क्विंटल. त्यानंतर वाशिम अनसिंग, आवक 150 क्विंटल, कमीत कमी 10,500, सरसंद्र 11,000, जास्तीत 11,700 रुपये क्विंटल. अमळनेर, आवक 10 क्विंटल, कमीत कमी 9,500, जास्तीत 9,801 रुपये क्विंटल.
चाळीसगाव आवक 50 क्विंटल, कमीत कमी 7,000, जास्तीत 10,600 रुपये क्विंटल. पाचोरा आवक 100 क्विंटल, कमीत कमी 9,800, जास्तीत 10,400 रुपये क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका आवक 72 क्विंटल, कमीत कमी 11,000, जास्तीत 11,500 रुपये क्विंटल. जिंतूर आवक 6 क्विंटल, कमीत कमी 10,852, जास्तीत 11,000 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 960 क्विंटल, कमीत कमी 9,505, जास्तीत 12,000 रुपये क्विंटल. मलकापूर आवक 2145 क्विंटल, कमीत कमी 9,600, सरसंद्र 11,200, जास्तीत 12,295 रुपये क्विंटल. दिग्रस आवक 115 क्विंटल, कमीत कमी 9,900, सरसंद्र 11,250, जास्तीत 11,700 रुपये क्विंटल. वणी आवक 275 क्विंटल, कमीत कमी 10,200, सरसंद्र 11,300, जास्तीत 11,695 रुपये क्विंटल. परतूर आवक 21 क्विंटल, कमीत कमी 9,600, सरसंद्र 10,700, जास्तीत 10,790 रुपये क्विंटल. चांदूर बाजार आवक 348 क्विंटल, कमीत कमी 9,800, सरसंद्र 10,000, जास्तीत 12,060 रुपये क्विंटल. मेहकर आवक 480 क्विंटल, जाते लाल, किमान दर 9,500, सरसंद्र 10,700, जास्तीत 11,500 रुपये क्विंटल. वरोरा आवक 21 क्विंटल, जास्तीत जास्त दर 10,815 रुपये क्विंटल. वरोरा शेवगाव आवक 6 क्विंटल, जास्तीत जास्त 9,800 रुपये क्विंटल. वरोरा खंबाळा 10,000 रुपये क्विंटल. अंबेजोगाई आवक 3 क्विंटल, कमीत कमी 10,800 रुपये क्विंटल. मंठा जाते लाल आवक 93 क्विंटल, कमीत कमी 7,261, जास्तीत जास्त 11,000 रुपये क्विंटल.